नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. तर मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना पंधरा पंधराशे रुपये नाही तर इतके रुपये मिळणार. तर या संदर्भात मोठी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी अपडेट सध्या समोर आली आहे. महायुतीला जबरदस्त या ठिकाणी विजय मिळाला आहे आणि आता लाडक्या बहिणींसाठी देखील ही बातमी गोड आहे, कारण की आता लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये नाही तर देवेंद्र फडणवीस यांनी दिली या संदर्भात नवीन मोठी माहिती. तर आता या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी काय घोषणा केली हे आज आपण या ठिकाणी या लेखामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर भारतातील पन्नास टक्के लोकसंख्या म्हणजे आमच्या माता भगिनी या जोपर्यंत सामाजिक आर्थिक परिवर्तनाच्या केंद्रस्थानी येत नाही तोपर्यंत विकसित भारत दे देऊ शकत नाही, असं या ठिकाणी फडणवीस यांनी अपडेट दिलेलं आहे. आणि बेटी बचाव बेटी पढाओपासून लखपती दिदीपर्यंतच्या योजना या ठिकाणी शासनाने दिलेले आहेत. मोदीजींच्या योजनामधून जी महिला आपला व्यवसाय सुरू करते आणि वर्षाला एक लाख रुपयेपेक्षा जास्त पैसा का काम होते तिला लखपती दिदी म्हटलेलं आहे. तर आता या ठिकाणी महाराष्ट्रात देखील अकरा लखपती दिदी आम्ही तयार करणार आहोत असे देखील सांगितलेलं आहे. लाख लखपती दिदी या ठिकाणी दोन हजार अठ्ठावीसपर्यंत करू आणि पन्नास लाख लाडकी बहिणींना लखपती दिदू करण्या लखपती दिदी करण्यासाठी लक्ष ठेवले आहे असं देखील फडणवीस यांनी सांगितले. आता या संदर्भातील आणखी काय अपडेट आहे हे देखील पाहूया. माझ्या लाडक्या बहिणीने पंधराशे रुपये नाही तर लखपती दिदी करायचं आहे, त्यासाठी मोदीजीच्या योजना घेऊन आलो आहोत असं देखील शिंदे यांनी सांगितलं. आता या ठिकाणी जे आहेत ते लाडक्या बहिणींना लखपती दिदी करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. तर मित्रांनो, आतासुद्धा महत्त्वाचं राहील ते म्हणजेच की लाडक्या बहिणींना किती रक्कम मिळणार. तर मित्रांनो, यामध्ये अपडेट पाहू शकता की सध्या जोपर्यंत या ठिकाणी शपथविधी होत नाही किंवा काही अपडेट येत नाही तोपर्यंत तर काही कळणार नाही, परंतु लाडकी बहीण योजना आहे या अंतर्गत तुम्हाला पंधराशे रुपये मिळत राहतील. जसे की या ठिकाणी मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की पंधराशेवरून एकवीसशे रुपये करू, परंतु जेव्हा होईल त्या ठिकाणी आपल्याला समजणार आहे. या सध्या तरी या ठिकाणी मुख्यमंत्री कोण किंवा शपथविधी झाल्यानंतरच या ठिकाणी समजणार आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.